रोल.
भाई, काय सांगाल, दोन्ही उमेदवार प्रचंड मतांनी विजयी झालेले आहेत.
भाई, काय सांगाल?
माननीय दादा यांच्या नियोजनामुळे आज महाराष्ट्रात मागील पंधरा दिवसापासून आमदार आमच्या संपर्कात आणि किती आमदार कोणाला भेटीला ही चर्चा जी सुरू होती, तर आज हे सिद्ध झालं महाराष्ट्राच्या जनतेसमोर की आमदार कोणाच्या निष्ठेचे, कोणाबरोबर आहेत आणि कोणाच्या संपर्कात होते. ज्यांच्याकडे आमदारच शिल्लक राहिलेले नाही आणि जे शिल्लक हॉटेलमध्ये राहायला यायला तयार नाही, तर इतर लोक आमदार फुटमार म्हणून राहायला गेले.
भाई सामने.
ही जी चर्चा करत होते, आज या निवडणुकीचा निकाल आला. पहिल्या पसंतीची मतं चोवीस आणि तेवीस, चोवीस आणि तेवीस घेतल्यानंतर ते सिद्ध होतं आमदार कोणाच्या बाजूने. तर जे लोक मोठ्या मोठ्या गप्पा मारत होते पवार आणि आवाज, तर त्यांनी बघावं का त्यांचे डायल कॉल होते का रिसिव्ड कॉल होते, त्यांनी ते तपासावं. डायल करायचे कॉल आणि नंतर पत्रकारांसमोर येऊन सांगतो का मी संपर्कात होतो. तर आज त्यांची त्यांना इज्जत, त्यांची लायकी कळालेली आहे, म्हणून दादाच्या नादीत कोणी लागू नये.
वारंवार बोललं जात होतं की कुठेतरी अजित पवार गटाचे अनेक नगरसेवक जे आहेत हे प- शरद पवार गटाच्या नेत्यांशी अ, संपर्कात आहेत असंही बोल आत्ता आत्ता आत्ता.
नगरसेवक आता नगरसेवक, अहो तुम्ही परवा माननीय आयुक्त यांच्या दालनात बैठक बघितली आणि जे कालीराम का ढोल जो फोडना है हमको, त्या ढोलच्या एरियाचा फोडायचा आहे, त्या एरियातले मुंब्राचे किती नगरसेवक माझ्या बरोबर आयुक्तांसोबत होते हे तुम्ही पत्रकारांनी बघितलेलं आहे.
किती मागे हो?
तर कोण कोणाच्या संपर्कात आहे हे दादाची झलक किती आहे, ठाण्यातली झलक परांजपे साहेबांनी आम्ही दाखवू त्यांना.